मनी सेवना लेण्याद्री गिरिजात्मक सुरवर विघ्नेहरा ओझुरा ग्रामो राज स्वस्तितो गणपती कुर्यात् सदा मंगलम शुभ मंगल सावधान.
शुभ मंगल सावधान. राजा भीमक रुक्मिणी सनयनी देखो निया चिंता करी ही कन्या सगुण वरा नर पवरा कोणा सम्या देईजे आता एक विचार श्री कृष्ण नवरा त्यासी समर्पू मने रुक्मा ज्येष्ठ वडील तयासी पुसणे पुऱ्या सदा मंगलम शुभ मंगल साव.
आईच्या मनी दाटल्या आठवणी, अश्रू तसे लोचनी भावंडास, विसरू नको तू मुली, जासी पतीच्या घरा रागाने, तुला बोलले जरी कुणी, सोडू नको नम्रता जा सुखाने, दिल्या घरी तू मुली, जा सुखाने रहा शुभमंगल सावधान.
शुभमंगल सावधान. तळहाताचा पाळणा, दोन्ही डोळ्याचा आईना, डबीतील कस्तुरी तशी वागवली मैना, लाडा नवसाची लेक बाई उरहंबर साजली. आज माहेर सोडून कशी चालली सासरी, जीवातला जीव केला आम्ही तुमच्या हवाली. आता तुम्ही माय बाप हिच्या जीवाची सावली, जीव खाली वर होतो तुला पाठवता नारी. एका डोळ्यात आनंद, एका डोळ्यामध्ये पाणी. शुभ मंगल सावधान सावधान, शुभ मंगल सावधान.
हॅलो. उपस्थित सर्व पाहुणे मंडळींचं, गावातील गावकरी मंडळींचं आज या शुभदिनी चिरंजीव सूरज व चिरंजीव सौभाग्यवती कांक्षिणी राखी या नवदाम्पत्यांना अक्षदारूपी आशीर्वाद देण्यासाठी आपण आपल्या वेळातला वेळ काढून उपस्थित राहिलात, त्याबद्दल नांदेडकर कोरबडवाड परिवार पाटणूरकर व मलदोडे परिवार सांगवीकर या दोन्ही परिवारांच्या वतीने उपस्थित सर्व पाहुणे मंडळींचं, गावातील गावकरी मंडळींचं, आप्तस्वकीयांचं, इष्टमित्रांचं, गणगोतांचं या ठिकाणी जाहीर आभार व्यक्त करतो. यानंतर या विवाह सोहळ्यातील हे शेवटचं मंगलाष्टक आहे आणि हे शेवटचं मंगलाष्टक झाल्यानंतर याच मंडपामध्ये पाहुणे मंडळींच्या स्वरुची भोजनाची व्यवस्था केलेली आहे. तेव्हा.